माझा आता हे पंचेचाळीसावा दिवस आहे सांगोला तालुक्यामध्ये. मी रोज सकाळपासून सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत गावभेट दौऱ्यामध्ये प्रत्येक वाडी वस्ती लोकांच्या अडी अडचणी बांधावर जाऊन प्रत्येकाच्या समस्या सोडवण्याचं काम करतोय. बहुतांशी समस्या पन्नास साठ टक्के तर मी जागेवर बसूनच अधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्या लोकांच्या अगदी किरकोळ किरकोळ समस्या आहेत, पण कोण पोचत नाही, म्हणून मी आज जाणीवपूर्वक या ता- बरं गेली पस्तीस वर्षापासून या तालुक्यातल्या सर्वसामान्य अल्पसंख्याक, मागासवर्गीय, दुर्बल घटक या सगळ्या घटकांशी माझा अतिशय जिव्हाळ्याचा आणि सलोख्याचा नातं आहे. त्यामुळं काम करणं हा माझा स्वभाव धर्म आहे. हा, माझे वडील असतील, माझ्या आई असतील, एक घराण्याचा वारसाच माझ्या रक्तामध्ये उतरलेला आहे की उपेक्षितांना मदत करणं, आणि तो दृष्टिकोन ठेवून मी हा गावभेट दौरा आयोजित केलेला आहे.
आम्ही या दौऱ्यामध्ये पाहिलंय की लोकांची मागणी आहे. आज सुद्धा या अं, नाझऱ्या गावातील लोकांची अशी इच्छा आहे की तुम्ही अं, विधानसभा लढवावी आणि अं, लोकांची इच्छा आहे. तुमचं काय मत आहे कसं पाहिजे?
आता हे बघा, लोकांची तीस पस्तीस वर्ष सेवा करत असल्यामुळे तालुक्यातली जी जनता आहे माझ्यावर प्रेम करणारी, त्या लोकांचं मत सगळीकडचंच असं आहे की आता तुम्ही वीस वर्ष माननीय आमदार साहेबांना मदत केली अगदी मनापासून, पाच वर्ष विद्यमान आमदार आहेत शहाजी बापू, त्यांनाही मदत केलेली आहे. आज मी आणि शहाजी बापू आम्ही मिळूनच आहोत दोघंही, भविष्य काळातही आम्ही मिळूनच राहणार आहोत. लोकांची अपेक्षा की आता सगळ्यांना तुम्ही दिलेलं आहे, यावेळेला तुम्ही उभारलं पाहिजे. लोकांची अपेक्षा मागणी रास्त आहे आणि पांडुरंग त्यांच्या मागणीला ह्यावेळेला निश्चितपणाने यश देईल असं मला वाटतंय. विरोधकांना त्यांचं मनाचं सांत्वन स्वतःच करण्यासाठी त्यांना असंच वाटत असतं कायमस्वरूपी. मागच्या वेळेला असंच वाटत होतं सगळ्याला, पण शेवटी आम्ही दोघं शेवटच्या टप्प्यात एक झालून बापूला आमदार मी केलं. आज बापू माझ्या घरातले वरिष्ठ ज्येष्ठ आहेत. घर कुटुंब एकत्रित ठेवणं हे ज्येष्ठाचं काम आहे, त्यामुळे बापू हे कुटुंब एकत्रित ठेवतील असं निश्चितपणानं मला वाटतंय. धन्यवाद.